आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
प्रेक्षक हो, सांगोला तालुक्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत डिकसळ आश्रमशाळेच्या चौदा वर्षीय आणि सतरा वर्षीय मुलींच्या संघाने साखळी सामन्यासह सेमीफायनल सामन्यातही प्रस्थापितांना धूळ चारत यश संपादन केले. पंढरपूर येथे आज नुकत्याच जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा झाल्या. यामध्ये डिकसळ आश्रमशाळेच्या चौदा वर्षीय आणि सतरा वर्षीय मुलींच्या संघाने घवघवीत यश संपादन केले. या दोन्ही संघांनी हे जिल्हास्तरीय सामने जिंकत आपलं अस्तित्व सिद्ध केलं आहे. या जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यातून एकूण अकरा संघ दाखल झाले होते. सांगोला तालुक्यातील डिकसळ आश्रमशाळेच्या चौदा वर्षीय आणि सतरा वर्षीय मुलींच्या संघांनी माढा आणि दक्षिण सोलापूर येथील संघांना धूळ चारत जिल्ह्यात अव्वल क्रमांक पटकावला आहे. याच शाळेतील दोन्ही संघांची विभागीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या सर्वांना क्रीडा शिक्षक संतोष करांडे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले. या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये मोहोळ, माळशिरस, करमाळा, उत्तर सोलापूर, माढा, बार्शी, पंढरपूर, मंगळवेढा, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर आणि सांगोला या तालुक्यातील व्हॉलीबॉलपटूंचे संघ सहभागी झाले होते. या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये यश संपादन केल्याबद्दल डिकसळ आश्रमशाळेच्या खेळाडूंवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या संघांची विभागीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यामुळे हे दोन्ही संघ विभागीय व्हॉलीबॉल स्पर्धेत आपलं नशीब आजमावणार आहेत.
एक टायटल त्यांनी एक मन मोहोळ तीस पॉईंटवरचा अंतिम सामना या संघाने जिंकलेला आहे. संघाला या ठिकाणी ट्रॉफी देऊन गौरवण्यात येईल. संचालक जानकर सर यांना विनंती करतो की त्यांनी या विजेत्या संघाचं ट्रॉफी देऊन अभिनंदन करावं.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.